20 वर्ष चातक पक्षाप्रमाणे अनुदानाची वाट बघत आहोत. सेवा सातत्य यांच्याकडे आमचं सेवा सातत्य वर्ग 6 या कर्मचाऱ्यांचं प्रलंबित आहे. तर आमचं कुटुंब आर्थिक विवंचनेत जगत आहे. हे एक प्रश्नच आहे. तर आम्ही पडेगाव न्यू नंदनवन कॉलनी छत्रपती संभाजी आमचं 2018 साली हे मागणी मान्य.
सेवा सातत्य आदेश आमच्या हक्काचा.
ते त्याचं काहीच नका बोलू. नाही बोल. आज रोजी आपण कशासाठी बसलेलो आहोत एवढं सांगा.
मी जेव्हा तुम्हाला म्हणेल बोला तेव्हा फक्त प्रमुख मागण्या 2 ते 5 मिनिटामध्ये काय मागणी तुमचं आणि कशामुळे काम अडलं थांबा.
हे कायदेशीररित्या थांबवण्यासाठी.
ज्योतिराव फुलेजी, सावित्रीबाई फुलेजी, माता जिजाऊ, बाबासाहेब आंबेडकरांचा सावित्रीबाई फुलेंचा, ज्योतिराव फुलेजींचा
विजय असो, विजय असो, विजय असो. नाही कोणाच्या बापाचं
अनुदान आमच्या हक्काचं,
नाही कोणाच्या बापाचं. सेवा सातत्य आदेश आमच्या हक्काचा.
नाही कुणाच्या बापाचं,
सेवा सातत्य आदेश आमच्या हक्काचा.
पगार तुमच्या रखडलेले म्हणजे किती झाले?
नाही. 2020 पासून 3 वर्ष, हो, सप्टेंबर
3 वर्षापासून पगार रखडले आहे.
आज आशिषी आशा निकेतन मतिमंद मुलांची विशेष शाळा यांना आज हे आंदोलन करावं लागत आहे, कारण की गेल्या एक वर्षापासून सदर शाळेच्या कर्मचाऱ्यांचा प्रादेशिक उपायुक्त जयश्री सोनकवडे मॅडम यांनी यांचा सेवा सातत्य आदेश जाणीवपूर्वक बेकायदेशीररित्या प्रलंबित ठेवलेला आहे, रोखून ठेवलेला आहे. तो प्रादेशिक उपायुक्त आदेश केव्हा देणार, तर जोपर्यंत त्यांना चिरमिरी दिले जाणार नाही तोपर्यंत त्यांना आदेश देण्यात येणार नाही.
तुम्ही मोठा आरोप करताय, पण कशामुळे काय?
कारण की आम्ही त्यांनी 3 ते 4 वेळेस त्रुटी काढलेल्या आहेत, त्या त्रुटीची पूर्तता आम्ही केलेली आहे. त्रुटीची पूर्तता करून ओरिजिनल डॉक्युमेंट सोबत घेऊन आलेले आहेत, तरी ते चेक करत नाहीत. वारंवार ते त्रुटीपत्र काढतात आणि आम्ही वारंवार त्रुटीची पूर्तता करतो, तरी देखील या समाज कल्याण अधिकाऱ्यांनी सर्व शाळा नियमानं असल्याचा अहवाल देखील दिलेला आहे, तरी देखील तो मान्य करत नाहीत. कारण याचा असं की जोपर्यंत चिरीमिरी दिली जाणार नाही तोपर्यंत यांना सेवा सातत्य आदेश दिला जाणार नाही. यांची एवढीच एकच मागणी आहे की आम्हाला नियमानुसार सेवा सातत्याचा आदेश देण्यात यावा. माझं प्रीतम घनघावे.
2020 पासून.
सन 2020 पासून आमचे जे मानधन किंवा पगार हा थकलेला आहे, तेव्हापासून आम्ही हलाखीचे जीवन जगत आहोत.
किती कर्मचारी?
आमच्या शाळेमध्ये एकूण 11 कर्मचारी आहेत. तर वर्ग 4च्या 3 कर्मचाऱ्यांचं कायमस्वरूपी त्यांचा पगार हा मान्य करण्यात आलेला आहे. वर्ग 6 हे कर्मचाऱ्यांचा प्रलंबित आहे. 6 कर्मचारी आहेत, त्यांचं 2020 पासून वेतन रखडण्यात आलेलं आहे. कमालीची दुर्भाग्य आहे. वडिलांना, पत्नीला, मुलीला सांभाळू शकत नाही, यासारखं दुर्भाग्य या जीवनात कोणतंही नाही. तसेच माझं नाव विजय भास्करराव बोरगे.
काय नाव?